रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी राजे, महात्मा ज्योतिराव फुले, शाहू राजे, महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषाला त्रिवार वंदन करतो. आज म्हारळ गावमध्ये गावदेवी मंदिरच्या बाजूला ही बिल्डिंग आहे. ह्या बिल्डिंगचे मालक रवी भंडारी या रूमचे मालक आहे. या रूम मध्ये 1.5 वर्ष अगोदर माझी बहीण राहायला आली. राहायला आल्यानंतर एक ब्रोकर आहे, त्या ब्रोकरने सांगितलं रूम सगळ्या पद्धतीने आहे. त्या ब्रोकरला 20,000 रुपये देण्यात आले. भंडारीला 3.5 लाख रुपये देण्यात आले. त्याची नोटरी आहे आणि भंडारी एक्सेप्ट आहे. 3.5 लाख दिया. 3.5 लाख दिल्यानंतर आता बँकेवाले आलेले. बँकेवाल्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही हा रूम खाली करून टाकू, नाहीतर या घराला सील मारू. भारतीय संविधानाचा अधिकार आहे, कोणाच्या रूमचं सामान बाहेर काढू शकत नाही आणि कोणत्या रूमला सील मारू शकत नाही. कारण की भारतीय संविधान असा अधिकार देतो की या भारतामध्ये प्रत्येक जाती धर्माचा नागरिक हा राहिला पाहिजे. हा भंडारीने आमच्या संग फसवणूक केली, भंडारीने फसवणूक केली. मी बँकेच्या मॅनेजर लोकांना नम्र विनंती करतोय, आम्ही नक्की तुमच्या आमच्या घरातलं सामान बाहेर काढू. ज्यावेळेस भंडारी आम्हाला 3.5 लाख रुपये देईन तर आम्ही 5 मिनिटांमध्ये आमच्या घराचं सामान बाहेर काढू. भंडारीने आम्हाला 3.5 लाख रुपये नाही दिले तर आम्ही आमच्या घरातलं सामान बाहेर काढणार नाही. कायदा असा सांगतो, पोलीस प्रशासन असं सांगतोय की आमच्यावर दबाव टाकू शकत नाही. कदाचित बँकेचे लोक आमच्यावर दबाव टाकत असन तर या ठिकाणी आमचा परिवार स्वतःचं जीवन संपवून टाकन. कारण की कोणाला बेघर करणं हे कोणाच्या हातात नाहीये. आम्ही घरात स्वतःचा जीव गळफास घेऊ किंवा स्वतःला मारून टाकू. हा अन्याय अत्याचार महाराष्ट्रामध्ये शोषित, पीडित, दलित यांच्यावर जास्त प्रमाणात झालेला आहे. बँकेचे मॅनेजर, बँकेचे कर्मचारी आमच्या लोकांना, आमच्या बहिणीला त्रास देत असन तर आम्ही टिटवाळा पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बँकेच्या विरुद्ध तक्रार नोंद करू शकतो. पण मी भंडारीला नम्र विनंती करतोय, भंडारी, आम्ही तुम्हाला 3.5 लाख रुपये दिलेले आहे. आपण 3.5 लाख रुपये आम्हाला वापस द्या, आम्ही रूम खाली करू. अन्यथा तुम्ही आम्हाला 3.5 लाख वापस नाही दिले तर आम्ही घरातलं एक सुतळीचा धागा पण बाहेर काढणार नाही. मी बँकेच्या मॅनेजर कर्मचाऱ्यांना विनंती करतोय, तुम्हाला कारवाई करायची असेल तर भंडारीवर करा. भंडारी गुन्हेगार आहे. आम्ही त्याच्यावर 420चा गुन्हा दाखल करणार आहे, कारण की भंडारी आम्हाला खोटं बोलून या रूममध्ये घेऊन आला. समाजाला नम्र विनंती करतोय, आतापर्यंत संवेदनशील चालू आहे. यानंतर कर्मचारी किंवा पोलीस प्रशासन आम्हाला दमदाटी देऊन आमचा रूम खाली करण्याचे प्रयत्न करत असेल तर आम्ही स्वतःचं जीवन संपवून टाकन. जय शिवराय, जय भीम, जय संविधान, जय महाराष्ट्र, जय शंभूराजे.